एका मोठ्या जंगलात अनेक प्राणी राहत होते. त्यात एक विशाल हत्ती आणि एक छोटीशी मुंगी होती. हत्ती जंगलात सर्वात मोठा आणि बलवान प्राणी होता आणि त्याला त्याच्या शक्तीचा खूप अभिमान होता. तो इतर प्राण्यांवर आपली ताकद दाखवत असे आणि त्यांना कधीकधी त्रासही देत असे. मुंगी दुसरीकडे खूपच छोटी आणि दुर्बल होती, पण ती मेहनती होती आणि तिला तिच्या क्षमतेवर विश्वास होता. एके दिवशी हत्ती आणि मुंगी यांची भेट झाली. हत्तीने मुंगीला पाहून हसत विचारले, अरे मुंगी, तू इतकी छोटी आणि दुर्बल आहेस. तू माझ्यासारख्या विशाल आणि बलवान प्राण्यापुढे काय करू शकशील? हो, मी खूप छोटी आहे, पण मी मेहनत करते आणि मला माझ्या क्षमतेवर विश्वास आहे. मला माहीत आहे की प्रत्येक प्राण्याचं स्वतःचं अस्तित्व असतं. हत्तीने मुंगीचा उपहास केला आणि तिला कमी लेखलं. काही दिवसांनी हत्तीला जोरात तहान लागली. तो पाण्याच्या शोधात जंगलात फिरत होता. हत्तीने पाहिलं की एका झाडाच्या पायथ्याशी एक छोटासा तलाव आहे, ज्यात स्वच्छ पाणी होतं. हत्ती त्या तलावाजवळ गेला आणि पाणी पिण्यासाठी खाली वाकला. तलावाजवळ असलेल्या झाडाखाली मुंगी आणि तिचं कुटुंब राहत होतं. हत्तीच्या पायांनी झाडाच्या आसपासची जमीन हादरली आणि त्या हालचालीमुळे मुंग्या घाबरल्या. त्यांनी हत्तीला सावधानगिरीने पाहिलं. हत्तीने पाणी पिण्यासाठी झाडाच्या खोडाला धक्का दिला. त्यामुळे एक मोठी फांदी खाली कोसळली. मुंगीच्या कुटुंबाला धोक्याची जाणीव झाली. मुंगीने तात्काळ निर्णय घेतला आणि ती हत्तीच्या खालच्या पायावर चढली. तिने हत्तीच्या कानात चावा घेतला. तिने जोरात आरडाओरडा केला, कारण तो चावा खूप तीव्र होता. त्याने धावतच जंगलाच्या आतमध्ये पळ काढला. मुंगीने हत्तीला शिकवलं की ताकद आणि आकार नेहमीच सर्व काही नाहीत. ती छोटी असली तरी तिची किंमत आहे आणि तिने हत्तीला त्याच्या गर्वातून बाहेर काढलं. हत्तीला त्याच्या चुकीचा पश्चाताप झाला. तो मुंगीकडे परत आला आणि तिला माफी मागितली. त्याने मान्य केलं की प्रत्येक प्राणी कितीही छोटा किंवा मोठा असो, त्याचं स्वतःचं महत्त्व असतं. मुंगीने हत्तीला माफ केलं आणि त्यानंतर ते दोघे चांगले मित्र झाले. तात्पर्य, सर्वांचा आदर करावा. And don't forget to subscribe our channel.